पवार आजोबा नातूही राज्यसभेवर जाणार अशी चिन्ह आहेत. पार्थ हे महायुतीचे उमेदवार असू शकतात, तर sharad pawar हे महाविकास आघाडीचे उमेदवार असं होणार का हे पाहावं लागणार आहे. आणि या असं झाल्यास या निमित्तानं पवार कुटुंबातले आजोबा आणि नातू एकत्र एकाच वेळी राज्यसभेवर जाण्याची ही पहिली वेळ ठरेल. मविआकडून sharad pawar पुन्हा राज्यसभेवर जाण्याची शक्यता आहे. शरद पवारांच्या नावाला उद्धव ठाकरेंची सहमती असल्याचं सुद्धा सूत्रांच्याकडून माहिती आहे. शरद पवारांसाठी काँग्रेसही सकारात्मक असल्याची माहिती आहे. मविआकडे सेहेचाळीस आमदार असल्यामुळे ते एका खासदाराला किंवा एका उमेदवाराला राज्यसभेच्या खासदारकीसाठी निवडून आणू शकतात.
काँग्रेसची या संदर्भातली भूमिका आहे की एकदा सर्व इंडिया अलायन्सच्या आघाडी पक्षांनी आम्ही एकत्र बसलं पाहिजे, विशेष करून तिन्ही पक्षांनी बसलं पाहिजे. आणि आमच्या तिघांचा एकत्र येण्याचा मूळ मुद्दा हा भारतीय जनता पक्षाला दूर ठेवणे आणि लोकशाही वाचवणे हा तिन्हीचा आमचा असणारी समान धागा, समान दुवा आहे. आणि त्या धाग्याच्या आणि दुव्याच्या आधारावर आमची जरूर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. सर्व पक्षांनी आपली दीर्घकालीन भूमिका काय भाजपच्या संदर्भात किंवा भाजपचा जो अलायन्स आहे, एनडीएचा अलायन्स, त्याच्या संदर्भात काय भूमिका आहे हे सर्व ठरवण्याची आवश्यकता आहे.